मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 22. Because I care for you. Megha लिफ्टच्या दिशेने निघालेली. एका हातात लॅपटॉप आणि दुसऱ्या हातात फोन. चेहऱ्यावर राग आणि तोंडाने काहीतरी पुटपुटत होती. समजतात कोण राजीव स्वतःला? काही ऐकूनच घ्यायचे नाही असे ठरवलं यांनी. वाद आणि फक्त वाद. रोज यांना माझ्याशी आर्ग्युमेंट्स करायचेच आहेत. माझ्याशी वाद घातल्याशिवाय यांचा दिवस ना उजाडतो ना मावळतो. प्रत्येक मीटिंगमध्ये माझ्या विरोधात बोललंच पाहिजे. मी पुढे केलेल्या मुद्द्यांना कात्री लावलीच पाहिजे. हेच यांच्या आयुष्याचे ध्येय दिसत आहे. आज सकाळच्या मीटिंगमध्ये पण तेच. कॉर्पोरेट लॉ आणि SEBI, Securities and Exchange Board of India याबद्दल मी काही बोलले तर म्हणे ते तुमचे क्षेत्र नाही. अहो, मी केले आहेत कॉर्पोरेट लॉ संदर्भात कोर्सेस, हे समजवायला गेले तर म्हणे लीगल डॉक्युमेंटेशनमध्ये लक्ष घालू नका. आता काय सर्टिफिकेट दाखवून सिद्ध करू का? गेले 10 वर्षे एवढी सारी टेकओव्हर केली आहेत. कॉर्पोरेट लॉ तर कोळून प्यायलेला आहे. झोपेतून उठवूनही कुठला सेक्शन आणि क्लॉज विचारला तरी सांगू शकेन एवढे. मला ना वैताग आलाय. अजून 3 दिवस झाले नाहीत आणि हे हाल आहेत. राजीवना दुसरे काहीच येत नाही. सतत यांची मेहरागिरी आम्ही सहन करायची. सकाळी 9च्या मीटिंगमध्ये मेघाने सुचवलेले की मी सेबी आणि कॉर्पोरेट लॉचे जे काही कागदपत्र सबमिट करायचे आहेत त्याचे ड्राफ्ट्स बनवून देते. त्यावर या सगळ्यात तुम्ही लक्ष घालू नका, तुम्ही प्रोजेक्ट लीडर आहात, हे रोखठोक उत्तर राजीवकडून आल्याने मेघाची चिडचिड सुरू होती. हीच सगळी कागदपत्रे आणि त्यातील मुद्दे यांवर चर्चा करण्यासाठी राजीवने 11 वाजता सुप्रीमच्या लीगल डिपार्टमेंटसोबत मीटिंग ठेवलेली आणि तीच अटेंड करण्यासाठी ती लिफ्टच्या दिशेने निघालेली. लिफ्ट जवळ येताच वर पाहिले तर तो आधीच तिथे लिफ्टची वाट बघत पाठमोरा उभा होता. तिने डोळे मिटून दातावर दात आवळत स्वतःच्या नशिबाला कोसले. जिथे जावे तिथे हे असतातच. जाऊ दे, आपण दुसऱ्या लिफ्टने जाऊ, या विचारात त्याच्याकडे पाठ करून उभी. मेघा येऊन उभी आहे याची जाणीव राजीवला आधीच झालेली. त्याने किंचित मान वळवून डोळ्याच्या कोपऱ्यातून तिच्याकडे पाहिले. Megha, you are impossible. बाजूला उभे राहून दुर्लक्ष करण्यात तर तुमचा हातखंडा आहे.
राजीवच्या समोरची लिफ्ट ओपन झाली. आत शिरताक्षणी त्याने डोअर ओपन राहण्याचे बटण दाबून ठेवले. ती लिफ्टमध्ये येण्याची वाट बघत. तिने मुद्दाम कळून न कळल्यासारखे करत वळून पाहिलेच नाही. मिस जोशी, लिफ्टची बेल ऐकू आली नाही का? त्याच्या नेहमीच्या उपरोधिक वाक्यावर तिने वळून पाहिले. मी दुसऱ्या लिफ्टने येईन, तुम्ही जा, असे रागात म्हणत पुन्हा वळून उभी. ओ, दुसऱ्या लिफ्टची वाट बघण्यात वेळ घालवलेला चालतो का? सकाळी तर टाईम मॅनेजमेंटवर टीमला लेक्चर दिलेत. त्याच्या या वाक्यावर मेघाने मान खाली घालत डोळे घट्ट मिटले. राजीवनी कधी ऐकले माझे लेक्चर? SWC केबिनच्या आजूबाजूला फिरत असतात का हे सारखे? की कोणी खुफिया इन्फॉर्मर आहे यांचा आमच्या टीममध्ये? का टाईम मॅनेजमेंट फक्त टीमसाठी? Not applicable to team leader? Project लीडरने वेळ वाया घालवलेला चालतो का? त्याच्या उपरोधाची पातळी वाढलेली. ती शांतच उभी. I am waiting, Miss Joshi, just get in the lift quick. पूर्ण दिवस मी इथे लिफ्टमध्ये थांबून उभा राहणार नाही. त्याचा त्रासिक स्वर ऐकून शेवटी ती पाय आपटत लिफ्टमध्ये शिरली. Dominating, super dominating Mehra. रागात गाल फुगवून लिफ्टच्या कोपऱ्यात उभ्या असणाऱ्या मेघाकडे पाहून राजीवच्या चेहऱ्यावर येणारे हसू त्याने लपवायचा प्रयत्न केला. जिद्दी हट्टी मेघा, चिडला तरी तेवढ्याच इनोसंट दिसता. राजीव आणि मेघा तासभर लीगल हेड सुप्रीम यांच्या केबिनमध्ये टेक ओव्हरच्या कायदेशीर कागदपत्रातील अटी आणि नियमांवर चर्चा करत होते. मेघाजी, आपका कॉर्पोरेट लॉ नॉलेज तो बहुत ही बढ़िया है. लीगल हेड मिस्टर पटेल राजीव समोर तिचे कौतुक करत होते. हाँ पटेल सर, 10 साल से मैं यही काम कर रही हूँ, पर हर कोई आप जितना अंडरस्टैंडिंग नहीं होता. कुछ लोग तो जिद पर अड़े हैं कि मुझे लीगल मैटर्स में कुछ नहीं समझता. तिने मुद्दाम राजीवकडे न बघतच त्याला सुनावून घेतले. मिस्टर पटेल, ते लीगल डॉक्युमेंट्स तयार झाले की मला मेल करा, असे म्हणत तो एक क्षण मेघाकडे रागात बघत सरळ उठून केबिनबाहेर निघून गेला. तिला समजेना काय झाले. तीही पटेल सरांना thanks म्हणून त्याच्या पाठी निघाली. त्याच्या भरभर पडणाऱ्या पावलांशी जुळवून घेण्यासाठी हातातला लॅपटॉप सांभाळत पळतच पुढे गेली. राजीव लिफ्टजवळ जाऊन थांबलेला अन डोळे मोबाईलमध्ये गुंतवलेले. चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. Mister Mehra, what happened?
तिने हळू आवाजात विचारले. त्याने एकवार रागात तिच्याकडे पाहिले. नेमके त्याच वेळी लिफ्टचे दार उघडले. दोघेही आत जाऊन उभे. Pin drop silence. तिने हळूच वळून त्याच्याकडे पाहिले. काय झाले राजीवना अचानक? एवढे चिडण्यासारखे काय आहे त्यात? सकाळी हे बोलले तर मी ऐकून घेतले ना, मग माझ्या एवढ्याशा कमेंटवर एवढे काय रिॲक्ट करतायत? 27व्या मजल्यावर लिफ्टमधून बाहेर पडताना तिने पुन्हा एकदा राजीवकडे पाहिले. बापरे, हे जरा जास्तच चिडलेत. नेहमी रागात काहीतरी बोलून मोकळे होतात, पण आज काहीच बोलत नाहीत. काय करू? विचारू का पुन्हा एकदा? नको. राजीवना आत्ता काही विचारणे म्हणजे गरम तव्यावर पाणी ओतण्यासारखे आहे. वाफ आपल्याच तोंडावर येणार आहे. तो केबिनकडे निघाला. मेघाही मान खाली घालून विरुद्ध दिशेला असलेल्या तिच्या केबिनकडे चालू लागली. मिस जोशी! त्याच्या रागाने ओथंबलेल्या हाकेने तिची पावले थबकली. हळूच वळून तिने मागे पाहिले. राजीव रागात तिच्याकडे चालत येत होता. मेघा, आता तुझे काही खरे नाही. कॉरिडॉरमध्ये वाद पक्का. ती हातातील लॅपटॉप पोटाशी दोन्ही हातांनी घट्ट आवळून धरत खाली बघत उभी होती. राजीव तिच्यापासून दोन पावले लांब उभे राहत रागाने तिच्याकडे बघत होता, मुठी घट्ट आवळलेल्या. मिस जोशी, मी तुमच्या लीगल नॉलेजवर कधीही शंका व्यक्त केलेली नाही. त्याचा अतिगंभीर स्वर. नाही, पण ते तुम्ही सकाळी. तिला सुचेना नक्की काय बोलायचंय. Just stop and listen first. त्याच्या या शब्दाने मेघाने चमकून त्याच्याकडे पाहिले. त्याच्या डोळ्यातील राग पाहून पटकन नजर हातातील लॅपटॉपकडे वळवली. मिस जोशी, मी सकाळच्या मीटिंगमध्ये म्हणालो की लीगल डॉक्युमेंट्सचे ड्राफ्ट्स बनवायचे काम लीगल डिपार्टमेंट बघून घेईल. त्यात तुम्हाला लक्ष घालायची गरज नाही. याचा अर्थ असा होतो की तुम्ही प्रोजेक्ट लीडर आहात. सर्व कामे तुम्ही करण्याची आवश्यकता नाही. त्यासाठी सुप्रीममध्ये पुष्कळ एम्प्लॉईज आहेत. First learn to delegate work. काम नीट सगळ्यांना वाटून द्या. तुम्ही फायनल रिव्ह्यू करा. सगळीच कामे स्वतःच्या डोक्यावर घेतली तर 24 तासही कमी पडतील. You also need rest, don't you? त्याचा आवाज अचानक हळवा झालेला. तिने किंचित पापण्या वर करून पाहिले. त्याच्या डोळ्यातील रागाच्या जागी काळजी होती. कसे आहेत हे? थोड्या वेळापूर्वी चिडचिड करत होते आणि आता इतका सौम्य आवाज. काय समजायचे मी?
Miss Joshi, if you need any help, let me know. कुठले डिपार्टमेंट तुमचे काम करून देत नाहीये किंवा आपण मागितलेली माहिती मिळवून देत नाहीये, सुप्रीमचे अजून काही एम्प्लॉईज टीममध्ये आणायचे आहेत, कुणाला चेंज करायचे आहे, just let me know. मी आहे to help you. Don't forget, okay? तिने लॅपटॉपच्या कडेवर हनुवटी टेकत मानेनेच होकार दिला. I am sorry Mister Mehra, मला वाटले की. तीही हळूवार आवाजात उत्तरली. मिस जोशी, तुमचे सॉरी ऐकण्यासाठी मी हे बोललो नाही. तो हाताची घडी घालून तिच्याकडे रोखून बघत आहे हे जाणवले. मग का? तिने हळूच नजर वर करून त्याच्याकडे पाहिले. तो काहीच न बोलता काही क्षण शांत उभा होता. तिला समजेना की आता पुढे काय बोलू. ती लॅपटॉपच्या कडेवर अंगठा फिरवत इकडे तिकडे बघत विचार करत होती. राजीवने क्षणभर डोळे मिटले. दीर्घ श्वास घेतला. वळला. पाठमोरा होऊन त्याच्या केबिनकडे चालू लागला. मेघा, मी बोललो because I care for you. Hope you understand. Megha त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत पुन्हा विचारात हरवली. काय मेघा, किती मूर्ख आहेस तू. उगाच सकाळी चिडचिड केलीस. राजीव काळजीपोटी बोलत होते आणि तू त्यांच्या बोलण्याचा भलताच अर्थ काढलास. Megha, you are stupid. Rajiv cares about me? पण का? काय संबंध? We are just colleagues. संध्याकाळचे 6 वाजले होते. राजीव उद्याच्या अर्कोमा केमिकल कंपनी जर्मनी यांच्या CEOशी होणाऱ्या मीटिंग आणि डीलचे फायनल ॲग्रीमेंट डोळ्याखालून घालत होता. रात्री 1 वाजताचे फ्रँकफर्ट फ्लाईट होते. तो सर्व आवश्यक कागदपत्रे तपासून पाहतच होता की त्याचा मोबाईल वाजला. Hello dad. जियाचा आवाज ऐकून राजीवच्या गंभीर चेहऱ्यावर नकळत हसू पसरले. हे डार्लिंग, बोलो, क्या कर रहे हो? Dad, I am confused. जियाचा किंचितसा निराश आवाज राजीवने हेरला. काय झाले? स्कूलमध्ये काही प्रॉब्लेम? Arya, your friend? अरे नाही रे, ती तर बेस्ट आहे, पण मीच कन्फ्युज्ड आहे. कशासाठी कन्फ्युज्ड आहे? Debate competition. तुला माहिती आहे मी किती वर्षात या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलाच नव्हता. थोडी स्टेज फ्राईट आहे, पण आर्याला माझ्यासोबतच डिबेटमध्ये पार्टिसिपेट करायचे आहे.
म्हणजे तिने मला फोर्स नाही केले, पण मी नाही केले तर ती पण नाही करणार म्हणाली. आता माझा सगळा गोंधळ झालाय ना. स्वीटू, आर्याने तुला फोर्स नाही केले, रिक्वेस्ट केली आहे. She is a good friend. तुला काय करायचे आहे स्वीटू, ते आधी नक्की ठरव. डॅड, इतक्या वर्षात कोणीच मला त्यांच्या टीममध्ये घेत नव्हते. आधी खूप वाईट वाटायचं, मग मी सोडून दिलं. आफ्टर सो मेनी इयर्स आज आर्याने मला विचारलंय. सो मला तर आर्याची हेल्प करायची आहे, बट जर माझ्यामुळे आम्ही हरलो तर? स्वीटू, it's competition बाळा. कोणीतरी जिंकणार, कोणीतरी हरणार. What's the big deal? तुला ट्राय करून बघायचं आहे ना, मग जरूर कर. Sweetu, it's fine to try and fail, but never fail to try. It's a new experience. You will learn new things. You and Arya will enjoy. राजीवने शांतपणे समजावले. येस डॅड, आर्याची मॉम आहे ना, ती पण असेच म्हणाली. ओ ओके, राजीव म्हणाला. And you know, she is amazing cook. Not cook, she is just master chef. Last 3 days me thalipeeth, Amboli and methi paratha खाल्ला. It was out of the world. Dad, आपण ना भारती दिदींना त्यांच्याकडे ट्रेनिंगसाठी पाठवायला पाहिजे. Okay, that's good, Rajiv म्हणाला. आर्याच्या मॉमबद्दल अचानक ऐकून राजीव गोंधळला. काय बोलावे ते समजेना. आजपर्यंत जियाला कोणी जीवाभावाची मैत्रीण मिळालीच नव्हती आणि आज अचानक जियाने आर्यासोबत तिच्या मॉमचेही कौतुक करणे हा राजीवसाठी नवीन अनुभव होता. डॅड, सो मी करू ना पार्टिसिपेट कॉम्पिटिशनमध्ये? Yes Sweetu, you should. Okay dad, bye, love you, असे म्हणत तिने फोन ठेवला. राजीवने लॅपटॉपवरील अर्कोमाच्या डीलवर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न केला, पण जमेना. जियाचे शब्द राहून राहून आठवत होते. आज इतके वर्षांनी जिया डिबेट कॉम्पिटिशन, सरप्रायझिंग. पूर्वी एक दोनदा मी प्रयत्न केलेला, पण नाहीच म्हणाली. मग मीही फोर्स नाही केले आणि आज स्वतःहून आर्यासाठी एवढा चेंज. गुड. एक तर आर्याला मन वळवण्याची कला अवगत आहे किंवा माझी जियाच हळूहळू बदलत आहे. ऑफकोर्स चांगलेच आहे. नेहमीच शांत शांत राहणाऱ्या जियाला डिबेट करताना पाहायला मला नक्कीच आवडेल. God bless you Arya.
आणि आज अचानक आर्याच्या मॉमचे कौतुक. जिया किती खुश होती त्यांच्याबद्दल सांगताना. का नसणार? जियाच्या आयुष्यातील ती रिकामी जागा, मॉम. ती जागा रिकामीच राहणार आहे हे अलीकडे तिने स्वीकारले आहे. पूर्वी खूप प्रश्न विचारायची तिच्या मॉमबद्दल. इच्छा नसली तरी उत्तरे देत होतो, जेवढ्यास तेवढी. तिच्या मॉमबद्दल जाणून घेण्याचा हक्क तिला आहेच ना? हळूहळू कमी झालेत ते प्रश्न. गेल्या 2 वर्षात तर तिने विषयही काढला नाही. असेही खूप काही सांगावे अशा आठवणी तरी कुठे आहेत? आठवणी जपण्यासाठी सोबत घालवलेले क्षण तर हवेत. ज्या थोड्या थोडक्या आठवणी आहेत त्याही धूसर झाल्या आहेत. काही नाती हृदयातून निर्माण होतात आणि आपण ती आयुष्यभर जीवापाड जपतो. काही नाती मनाविरुद्ध आयुष्यात शिरकाव करतात आणि आपण फक्त ती निभावतो. मीही तेच केले मायासोबत. नाते निभावले. मला तिच्या मॉमविषयी बोलायला आवडत नाही हे जाणवले आहे स्वीटूला. खूप लवकर मॅच्युअर झालीस बेटा. कदाचित यालाही मीच जबाबदार आहे. त्याने उसासा टाकला आणि पुन्हा एकदा कामावर लक्ष केंद्रित केले. रात्रीचे 11:30 वाजले होते. नेहमीच्या सवयीने मेघा उद्याच्या मीटिंगचे डिस्कशन पॉइंट्स नोंद करून ठेवत होती. अन अचानक आठवले, अरे हो, राजीव आज फ्रँकफर्टसाठी निघतील. रात्री 1चे फ्लाईट आहे. हो, पोहोचले असतील एअरपोर्टला. उद्याची मीटिंग लेट आहे, दुपारी. व्हिडिओ कॉन्फरन्स पहिल्यांदाच. तेवढ्यात मोबाईलवर व्हॉट्सॲप मेसेज आला. अनोळखी number. Leaving for Frankfurt. Will be back by Saturday evening. Rajiv. तिचे डोळे आश्चर्याने मोठे. राजीव मला का मेसेज करत आहेत? चुकून केला असेल का? मी त्यांचा नंबर सेव्ह केलेलाच नाही. हे देवा, हां, म्हणजे गेल्या 3 दिवसात कॉल करण्याची आवश्यकताच नव्हती. रिप्लाय करायला हवा का मेसेजला? नको, जाऊ दे. जाऊ दे काय, रिप्लाय कर पटकन. पण मला मेसेज का केला? या विचारातच ती रिप्लाय टाईप करू लागली. हॅप्पी जर्नी टाईप केले. नको, हे जरा जास्तच पर्सनल वाटतंय. डिलीट. सेफ फ्लाईट टाईप केले. नको, हेही थोडे पर्सनलच आहे. Delete. See you on Saturday type केले. हे कशाला, आपण थोडीच त्यांची वाट बघत बसणार आहोत. डिलीट.
राजीव एअरपोर्ट लाऊंजमध्ये बसून लॅपटॉपवर काम करत बाजूला ठेवलेल्या मोबाईलकडे पाहत होता. मेघा, किती वेळ फक्त टायपिंग दिसत आहे. सेंडवर क्लिक करा. काय एवढा भला मोठा मेसेज लिहित आहात? हॅपी जर्नी लिहायला 5 सेकंद पुरतात. Yes, I know. उद्याची meeting India time 2:30 PM, Frankfurt time 11 AM. मेघाचा अत्यंत फॉर्मल रिप्लाय बघून राजीवच्या कपाळाला आठ्या पडल्या. त्याने रागातच रिप्लाय टाईप करायला घेतला. मिस जोशी, मी म्हणालेलो की कम्युनिकेशनच्या सवयीमध्ये सुधारणा करेन म्हणून मेसेज केला. मीटिंग टायमिंग मला माहीत आहे. I don't need reminders. राजीवचा reply बघून मेघाने डोळे गच्च मिटले आणि डोक्याला टपली मारली. देवा, यांना कधी काय म्हणायचे असते मला कसे कळणार? हो, त्या दिवशी मीच वदवून घेतले त्यांच्याकडून की ट्रॅव्हल अपडेटचा मेसेज करत जा. मेघा, तू ना खरंच इम्पॉसिबल आहेस. राजीवनी मेसेज केला तरी प्रॉब्लेम, नाही केला तरी प्रॉब्लेम. चिडले असतील आता. शेवटी खूप सारा धीर एकवटून तिने दीर्घ श्वास घेतला आणि मेसेज टाईप केला. All the best for Arcoma deal. तिचा हा थोडा फॉर्मल, थोडा इन्फॉर्मल मेसेज पाहून त्याचा थोडा हिरमोड, थोडा आनंद झाला. Megha, happy journey, see you soon हे काही तुम्ही लिहिणार नाही, माहितीच होते. ठीक आहे, I am okay with your all the best. मेघाला थँक्सचा message पाठवून नुकत्याच झालेल्या फ्लाईट बोर्डिंगच्या अनाऊन्समेंटला ऐकून बोर्डिंग गेटकडे निघाला. चेहऱ्यावर मंद स्मित पसरलेले.